रायगड जिल्हा परिषद आणि महाड पंचायत समिती निवडणुकीत भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची युती असून सुमित तुपट हे या युतीचेच उमेदवार असून विरोधकांकडून मतदारांमध्ये गैरसमज पसरविण्याचा प्रकार होत असून या थापांना कोणीही बळी पडू नये असं आवाहन भाजपाचे करंजाडी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार अमित मोरे यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केले. रायगड जिल्हा परिषद आणि महाड पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील गटामध्ये राष्ट्रवादी आणि भाजप युतीचे जिल्हा परिषदेचे उमेदवार अमित मोरे यांचा प्रचार जोरदार सुरू असून पंचायत समितीचे राष्ट्रवादीचे उमेदवार सुमित तुपट आणि प्रमिला गायकवाड यांनी देखील प्रचारामध्ये आघाडी घेतली असून सुमित तुपट यांच्याबाबत ते उबाठा उमेदवारांना सोमनाथ ओझर्डे यांच्यासोबत असल्याचं भासवलं जात आहे. या प्रकरणाबाबत खुलासा करण्यासाठी अमित मोरे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सदर प्रकरणात विरोधकांकडून मतदारांची दिशाभूल केली जात असून सुमित तुपट हे युतीचेच उमेदवार असून आम्ही एकत्र प्रचार करत असल्याचं अमित मोरे यांनी सांगितलं. तसेच विरोधकांच्या भूलथापांना मतदारांनी बळी पडू नये असे त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान विन्हेरे विभागाच्या विकास आणि रोजगार निर्मितीसाठी पनवेल शटल सेवा सुरू करण्याचा मानस असून वरिष्ठ पातळीवरती यासाठी प्रयत्न सुरू केला असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच महाड तुळशी मार्गे खेड या पर्यायी मार्गासाठी काही गावामध्ये भूसंपादन झालं असून शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळाला नाही याबाबत देखील पुनर्वसन मंत्र्यांकडे पाठपुरावा करून या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं मोरे यांनी यावेळी सांगितलं. माजी मंत्री प्रभाकर मोरे यांचं विकासाचं स्वप्न साकार करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी मार्फत ही निवडणूक लढवित असून हे स्वप्न साकार करण्यासाठी विन्हेरे विभागातील सर्व नागरिकांनी सात फेब्रुवारी रोजी मोठ्या संख्येने आपापले मतदान करून विजयी करण्याची विनंती केली आहे.
युतीचेच उमेदवार आहेत आणि समोरच्या उमेदवारांना काहीतरी लोकांना दिशाभूल करण्याचं काम करण्याचा प्रयत्न आहे. शंभर टक्के त्या त्याच युतीचे उमेदवार आहेत, त्याबद्दल लोकांच्या सुमित तुपट सुमित तुपट हे युतीचेच उमेदवार आहेत, त्याबद्दल कुठल्याही प्रकारची मनात कोणी शंका बाळगू नये आणि विरोधक त्याचा वापर करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे कोणीही त्या भूलथापांना बळी पडू नका.
नाव काय त्यांचं?
सुमित तुपट हे युतीचे उमेदवार आहेत. माझ्या जाहीरनाम्यामध्ये मी हाही विषय घेतला आहे की विनेरपासून जशी रोह्यापर्यंत डेली शटल चालते तशीच विनेरपासून आपल्याला ती यावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. केंद्रीय रेल्वे मंत्र्यांपासून पत्रव्यवहार करून लवकरात लवकर सन्माननीय आमदार प्रवीण भाऊ, सन्माननीय आपले जे जिल्ह्याचे खासदार आहेत त्यांच्या माध्यमातून, राज्यसभेचे आपले जे खासदार आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही या रेल्वे बोर्डाकडे तो प्रयत्न निश्चितपणे घेऊन आणि त्याच्या कारणाने मुळात अर्थकारणाने आपल्या या अर्थकारणाला चालना मिळेल. विभागातल्या डेली शटल झाली चालू, लोकांना दळणवळणा रोजचं लवकरात लवकर मुंबईपर्यंत पोचता येईल, त्या दृष्टीने आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत.
हजार पाचला महापूर वगैरे आला, आपलं कोंडिवता, जुई, सव सगळे वाहून वगैरे गेले होते.
हां,
त्यावेळेला हा बरोबर.
दोन हजार पाच मध्ये आलेल्या पुरानंतर जो पर्यायी मार्ग फालकेवाडी तर्फे खाली खेडला गेला, त्याच्यामध्ये जे भूसंपादन झालं त्या शेतकऱ्यांना अजूनही त्या भूसंपादनाचे पैसे मिळालेले नाही आहेत. हाही एक मुद्दा आम्ही पुढे लावून धरून त्या शेतकऱ्यांना मोबदला मिळेल याचा याच्यासाठी नक्की प्रयत्न करू.